अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तर मित्रांनो, महावितरणच्या विद्युत सहाय्यक पदाची जी काही आतुरतेने काही मित्रमंडळी जी वाट बघत होते, आपले मित्र ते मित्र जी वाट बघत होते, त्या प्रतीक्षा संपलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दिनांक 31/10/2025 रोजीची नवीन नवीन अपडेट आलेली आहे, जे की तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही अपडेट अशा प्रकारे आहे की जे विद्यार्थी महावितरणची प्रतीक्षा यादी किंवा निवड दुसरी यादी वाट पाहत होते, अशांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, दुसरी निवड यादी आलेली आहे मित्रांनो. तर या निवड यादीमध्ये एकूण 1875 उमेदवारांची निवड झालेली आहे. जसं की आपण मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 50% जागा रिक्त आहेत, तर त्या रिक्त जागावर कमीत कमी 2000 जागांपर्यंत आपल्याला वॅकेन्सी म्हणजे तुमची जाहिरात किंवा लिस्ट यादी येणार आहे, संधी आहे विद्यार्थ्यांना. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आलेली आहे, आता जी काही यादी जाहीर झालेली आहे, तर ही जाहीर झालेली आहे 1875 उमेदवारांना संधी मिळालेली आहे. तर अशा ही यादीमध्ये जाहीर झालेल्या उमेदवारांना दिनांक 6 नोव्हेंबर 2025 व 7 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होणार आहे, जे की मागं ज्या पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तीच पडताळणी होणार, त्याच पद्धतीने प्रोसेसनं होणार. तर मित्रांनो, हे 2 तारखेला म्हणजे या 2 दिवशी होणार आहे, जे की 6 आणि 7 तारखेला असणार आहे. तर मित्रांनो, आता ही आनंदाची बाब अशी आहे की खूप खूप महत्त्वाची आहे, निवड यादी झालेली आहे. अजून ह्यानंतरही सुद्धा अजून काही जणांना संधी मिळणार आहे, फक्त थोडा वेळ लागेल मित्रांनो, त्यासाठीच थोडा संयम बाळगा. जास्तीत जास्त यामध्ये ज्याबद्दल झालेलं आहे त्यांचं खरंच अभिनंदन. आणि त्यानंतर ह्याच्याबद्दल आपण पूर्ण डिटेल्सवर व्हिडिओ उद्या संध्याकाळी घेणार आहोत. तर म्हणजे दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी आपण संध्याकाळी 7 वाजता आपला लाईव्ह शो व्हिडिओ येणार आहे. तर भेटूया आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. पुढील चॅनलसाठी आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.